नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी. ज्या पद्धतीने आपण latur जिल्ह्यातील सहाही विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय, नेमका लातूरकरांचा कौल कुणाच्या बाजूने आहे हे देखील बघतोय. आता मी जे आहे ते सध्या जे ahamdpur चाकूर विधानसभा मतदारसंघ येतो तिथल्या एका किनगाव गावामध्ये, मोठं गाव आहे, बाजाराचं गाव आहे, हे बसस्थानक आहे. माझ्या मते बसस्थानकाचा फारसा विकास झाला नाही. हे वरी दाखवा, वरी पत्रे आहेत. इथं हे काही मंडळी थांबलेत, पाणी आतमध्ये येत आहे भर पावसामध्ये. मात्र हे जे आमदार असतात, जे कोणी विकास करायचा असतो ते मात्र विकासाच्या वल्गना करत असतात. या संदर्भामध्ये आपण विचारणार आहोत. बाबा नमस्कार, कुठले आपण?
किनगाव.
म्हणजे प्रॉपरची इथले का? काय करता आपण?
प्रॉपर किनगाव. मी सेवानिवृत्त आहे.
सेवा शिक्षक आहेत का?
बँकेचं बँक, maharashtra ग्रामीण बँक सेवानिवृत्त आहे.
बँक बँकेचा का? म्हणजे म्हणजे इथंच इथंच म्हणजे इथंच सेवानिवृत्त झाला का इथंच होतं का मुखेडला?
सेवानिवृत्त मुखेडला झालो, म्हणजे इथं गाव असल्यामुळे इथंच थांबतो.
का सध्या काय राजकारणाची चर्चा मग सध्याला?
राजकारणाचं काय सध्याच्याला काय, आम्ही ओरिजिनल आम्ही बी जे पीचे माणसं आहोत.
ओरिजिनल बी जे पीचे माणसं. हम्म, हम्म,
आम्हाला कोणाचं दुसरंच आवडत नाही आणि काँग्रेसनं देशाचं एवढं वाटोळं केलेलं आहे, त्याला आता <clears throat> आमचं वय झालेलं, आता आम्हाला काय म्हणता येत नाही.
हम्म. हम्म, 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 हम्म. कसं आहे आता मोदी आहे तर, पण काय व्हायलंय, काँग्रेस जे नरेटिव्ह सेट करायला लागलंय त्याचा काय त्यांना फायदा होईल का?
बस सध्या मोदी आहे तर चांगला आहे, त्यांना फायदा होणारच नाही.
नरेटिव्ह सेट करायला इकडे तुमच्याकडे विद्यमान आमदार कोण आहेत?
जाधव आहेत, म्हणजे बाबासाहेब पाटील आहेत पवार गटाचे, sharadpawar गटाचे, नाही नाही ajitpawar गटाचे.
बाबासाहेब पाटील. हां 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 ते sharadpawar गटांचे, हां ajitpawar गटाचे बाबासाहेब पाटील. काय विकास झाला का तुमच्या गावाचा?
काय नाही आमच्या गावचा विकास नाही.
काहीच नाही झाला.
कधी कुणाला शेतकऱ्याला सह का काही अनुदान नाही किंवा विमा मिळत नाही.
हम्म हम्म
जेव्हा ते ठाकरे आला, ठाकरेपासून आमच्या गावाचा काहीच नाही, विकासच नाही झाला, नाही झाला.
विकासच झाला नाही. पण ते तर म्हणतात आम्ही खूप विकास केलाय.
काय काय विकास नाही, काय
आता परत एकदा त्यांना संधी भेटणार आहे वाटतं माझ्या मते.
काय काय विकास नाही, काहीच नाही. आम्हाला वेळेवर पाणी मिळत नाही इथं गावामध्ये.
हम्म इथं किनगाव किनगावामध्ये हां.
आठ आठ दिवस किनगावमध्ये हां आठ आठ दिवस बी मिळत नाही, पंधरा पंधरा दिवस नळाला पाणी येत नाही.
हम्म हम्म हम्म
गावातली सडकं वगैरे काही नाही, व्यवस्थित नाही, काही नाही.
सरकारने तुमचे बस स्टॉप जर पाहिला आम्ही, बस स्थानक ते थोडंसं थोडं बरं आहे.
बसस्टॉप तरी बरं आहे, चांगलं आहे. हो चांगलं आहे.
ह्याच्यापेक्षा वेगळं आहे का तिकडं आणखी?
नाही नाही हे चांगलं आहे बसस्टॉप.
<laughs> चांगलं आहे का?
हां
शेतकरी आहात?
नाही शेत आहे, चार एकर शेती आहे.
शेती शेती आहे का? किती आहे? चार एकर. कसं आहे शेतामध्ये आता सध्या सोयाबीन वगैरे पाण्यानं वगैरे गेलेलं आहे.
काय सगळं पाण्यानं गेलेलं आहे.
काय सरकार काय मदत करायला शेतकऱ्याला आता
शेतकऱ्याला फक्त मोदीचे दोन हजार रुपये येतात,
चार महिन्याला का ते किती?
त्या चार महिन्याला दोन हजार येतात, वर्षाला सहा हजार रुपये येतात.
चार महिन्याला सहा हजार रुपये येतात.
बाकी काही नाही. असं नुसतं देऊ देऊ म्हणतात. जे रेग्युलर होते पीक कर्जदार त्यांना पन्नास हजार देतो म्हणले होते, त्या ठाकरे गटापासून कुणाला दिले नाही, ज्याला द्यायचे त्याला दिले, पण ओरिजिनल लोकाला दिले नाही, दिले नाही.
हम्म हम्म ओरिजिनल लोकाला दिलं नाही. बाबा नमस्कार, कुठले हो?
नमस्कार. गंगाखेड कोथरी,
तिकडं गंगाखेड. कोण आहे तुमच्याकडे आमदार?
रत्नाकर गुट्टे.
वा, कसा आहे त्यांचा विकास? हा केला का तुमच्याकडे का?
बरं आहे सध्या.
आमच्याकडला विकास बघितलो का इकडला? कसा आहे?
का ते असाच आहे तिकडे बी?
नाही नाही, बरं.
बरं आहे का? हम्म. आपण या इथं आहेत अजून. बाबा तुम्ही कुठले आहेत?
वागदरी, गंगाखेड तालुका.
कुठला?
गंगाखेड तालुका, वागदरी.
म्हणजे सगळे वांग तर इथून गाडी येते का तिकडं?
हा, जाते की.
इकडे जाते गंगाखेडला. मग तुमचं परभणी जिल्हा आहे वाटतं ना?
हो हो हो, परभणी.
परभणी जिल्ह्यामध्ये कसं आहे तिकडं पंकजाताईचं वातावरण? आपलं हे जाधव कोण आहे तिकडे सध्या आमदार?
बंडू जाधव आहे.
हा, गुट्टे ना?
आता सध्या आहे त्या गुट्टी आहे ते.
हां, गुट्टे आहेत ना.
चांगला आहे की, चांगला आहे की.
हम्म, हम्म, हम्म. चांगला आहे का विकास तिकडला?
हो, चांगलं.
विकास. मावशी तुम्ही कुठून आलेत?
मी परभणीहून आले सर.
म्हणजे परभणीहून आले का इथं?
हा, इथं माझी बहीण राहते.
कसं आहे आता सरकारनं तर ते लाडकी बहीण योजना आणली, त्याचा काय फायदा होईल होणार वाटतं का?
काय होईल सर, कुणाचे पडालेत कुणाचे नाही.
हां,
सरकार आपल्याकडून घ्यायले ना आपल्याला द्यायले.
आपल्याकडून गेले ना आपल्यालाच द्यायला लागले.
हा, मग
तुम्हाला झाला वैयक्तिक त्याचा फायदा?
मी आम्ही घेतलाच नाही, आम्ही दुसऱ्यांना करून दिला.
घेतलाच नाही, दुसऱ्यांना करून दिला.
मी अंगणवाडी सेविका आहे.
तुम्ही सेविका आहात का? बरं झालं. तुमचा खूप मोठा प्रश्न होतोय पगारीचा, त्याचं काय कधी काय होणार आहे का नाही?
हो.
पण
कशाचं आलं, खोटे आश्वासन आहे सगळे.
हं? खूप आंदोलनं केले तुम्ही आझाद मैदानावरती वगैरे सगळे बरेच भरपूर आंदोलन केले.
हो, खूप खूप केले, खूप केले, खूप केले, खूप.
तुमच्या अगोदर नंतरच्या त्या आशा सेविकांना पंधरा पंधरा हजार झाले.
हजार हो, पण त्यांना पण पडले नाही.
हा, त्यांना बी नाही बोलले. नाही नाही, त्यांना पगार वाढली पंधरा हजाराची झाली वाटतं ना आशा सेविकांना त्यांचं ना.
हा, पण काम पण तसंच आहे सर त्यांचं. आमचं काम त्यांचं काम सेम आहे.
आता काहीतरी वाढवली वाटतं की
आ- आणखी तर आले नाही,
आणखी आणले नाहीत.
आणखीन काय आले नाही.
सरकारला फायदा होणार नाही लाडक्या बहिणीचा.
काय होईल फायदा, ते आपलंच घेऊन आपल्याला द्यायलेत ना सर.
बरं, ते आणखी दुसरा मुद्दा, तुम्हाला पैसे मिळाले का ते पन्नास पन्नास रुपयानं काहीतरी देणार होते सरकार?
नाही नाही, ती कशाबद्दल?
ते फॉर्म भरल्याबद्दल एक फॉर्मला तुम्हाला पन्नास रुपये
हा, नाही दिले, नाही दिले, नाही दिले. भरले आम्ही पण नाही दिले, नाही दिले.
नाही दिले का? आता ते पण कुठल्या भरोशावर देणार काय माहित आता. कसा काय डाटा का कामच आहे.
ती म्हणाले तुमचं कामच आहे, ती करावं लागतं. हम्म.
मग जी आर काढताना तर तुमचं नाव होतं अंगण सेवा ते सेविका म्हणून त्याच्यामध्ये
हो आहे, पण ती करायला तर आम्ही, पण आम्हाला देईनात ना काही.
देणार. आता सध्या भरायला चालू आहे का फॉर्म?
चालू आहे आता या एक तारखेपासून परत.
तुमच्याकडेच ठेवले ना फक्त आता एक तारखेपर्यंत.
हो, आमच्याकडेच ठेवले. आता ते ऑनलाईनचे बंद आहेत आता.
हम्म, ऑनलाईनचे बंद आहेत. अंगणवाडी सेविकांचा खूप मोठा प्रश्न असतो. आपण अजून काही जणांशी चर्चा करणार आहोत. हे जे आहे किनगाव आपलं सॉरी ahamdpur मतदारसंघ आहे आणि आपण ahamdpur मतदारसंघातल्या त्या गावामध्ये तुमचं काय नाव बा? कुठले इथले हो का? कुठले गंगाखेडचे का?
खानापूरची, खानापूर.
खंडापूर. कि किती लांब आहे तो?
दोन किलोमीटर आहे.
म्हणजे अहमदपूरचा सर येतं ना ते. कोण आहेत आमदार तुमच्याकडे?
बाबासाहेब
काय केला काय विकास गावचा केलाय का?
हो, चांगलं आहे. हो.
तुम्हाला वैयक्तिक काय फायदा झाला शासनाचा, सरकारचा?
शासनाचा फायदा.
शेत आहे किती आहे?
हो, चार एकर आहे.
काय मिळालं शासनाचं?
स्प्रिंकलरसाठी मिळालं
हम्म.
आणि अनुदान मिळालं का?
हे सरकार चांगलं आहे का?
चांगलं आहे.
सध्याचं सरकार चांगलं आहे?
हो
चांगलं आहे. बाबासाहेबांनी चांगलं काम केलं तुमच्याकडं?
हो
वाटते त्यांना पुन्हा एकदा संधी मिळावी म्हणून?
हो, वाटतं.
हम्म. ती लाडकी बहीण आणली बघा, त्याचा काय फायदा होणार का सरकारला?
सरकारला का आपला झालं ना.
झाला. किती किती मिळाले तुम्हाला?
हो, तीन हजार मिळाले.
तीन मिळाले, त्याचा फायदा मिळाला.
हो.
बाबा तुमचं नाव काय?
व्यंकट सोपान डोंगरे, गोडाळा,
पुण्या गावचं? म्हणजे कुठे येते ते? रेणापूर तालुक्यात येते का इकडे?
रेणापूर.
रेणापूर. कोण आहे तिकडे तुमच्याकडे आमदार?
आमदार होय ते रमेश आपा.
हम्म? रमेश आपा. धीरज भैया नाहीत का?
गिरीशभाई आहेत की ते काँग्रेस आहेत.
आहेत का? ऑपरेशन केला का डोळ्याचं?
हा प्रश्न तेरा तारखेला माग गेल्या.
कधी केला? तेरा तारखेला का? आता बरं आहे का मग सध्या?
हां, बरं आहे.
हम्म. काय विकास केला गावात?
काय विकास भ- भरपूर केला की विकास.
भरपूर केला का? पुन्हा केला?
रमेश आपण केला, त्याने धरेश भाऊने केला, दोघांना केला.
धीरज भाऊ नाही केला. विलासरावासारखा काळ आहे का आता?
नाही नाही, गोपीनाथराव सरकार, विलासराव सरकार काहीच नाही, नुसतं कुत्रे आहेत आता.
कसा बदल झाला? हम्म. नुसते कुत्रे इकडं तिकडं खायचं ना आपलं फिरायचं, ही सगळी फोडाफोड झाली.
हो हो, काय करीत नाही, काही करणार आहे.
तुम्ही बघितला एक काळ विलासरावांचा आहे का नाही?
हो, विलासराव बघितलेत, गोपीनाथराव बघितलेत.
हम्म. आता नुसती खिचडी झाली राजकारणात, खिचडी झाली.
खिचडी. हो.
हे लाडकी बहीण आणली माहित आहे, सुनबाईला झाला का फायदा त्याचा काय?
हां, काय फायदा नाही, उगा दिशाभूल आहे.
हम्म.
हां
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. दिशाभूल आहे.
हां, आहे की दहा पंधरा एकर आहे.
शेत आहे का तुम्हाला? किती एकर आहे? दहा पण चांगलं आहे मग शेत आहे म्हणल्यावर, तेव्हापासून शेती वगैरे करता.
हां हां, थोरला मुलगा मिलिटरीमध्ये आहे, आर आर्मी आर्मीमध्ये.
हम्म. आर्मीमध्ये का? बी एस एफ का कशामध्ये? आर्मीमध्ये आर्मीमध्ये आहे का? वा, तुम्ही म्हणजे एका देशसेवकाचे वडील आहात, पुण्याचं काम आहे.
हां हो हां
का आता काय वाटतं, ही सरकार जसं आमची खिचडी झाली समजा, तर आता विधानसभेच्या निवडणुका यायला लागल्या, आमदारकीच्या निवडणुका आहेत, आता परत प्रत्येकजण इच्छुक आहे, कसं होणार आहे आता ह्यांचं काय?
हां हो हां, कसं होणार आहे तुम्हाला सांगतो, मुसलमान समाज, मराठा समाज कधी बी जे पीकडे येणार नाही.
हम्म. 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 हम्म.
ठाम मतानं काँग्रेसला.
हम्म. तुम्ही मराठा समाजाचा वंजारी आहात, डोंगरे ना?
आम्ही वंजारी आहोत, डोंगरे. हां,
ते आरक्षणाचा खूप मुद्दा काढला, ओबीसीतून द्या म्हणायला लागलेत नाही का, म्हणजे त्याचा पंकज आहे.
काढला समुद्र. हां,
तुम्ही ते आहे कोण, हे कोण आहेत तुमचे मालक?
मालक आहे ते.
फार लहान म्हणजे एवढं वयापर्यंत जोडी चांगली आहे म्हणा की आता आम्ही तुमच्यापर्यंत टिकणार नाही एवढ्या वर्षापर्यंत. काय झाला फायदा मिळाला काय लाडक्या बहिणीचा फायदा
मिळाला, गावात मिळालाय भरपूर.
तुम्हाला? तुम्हाला साठ वर्षाचे पगार असेल,
आम्हाला नाही काय पगार
नाही आम्हाला पगार, राशन राशन नाही, पगार नाही, काहीच नाही.
तुम्हाला साठ राशन बी नाही? राशन का नाही तुम्हाला?
कुणाला माहित आहे आता.
पोरग सर्व्हिसवाला आहे म्हणते, जायदाद आहे म्हणते.
हम्म, हम्म. सर्व्हिस सर्व्हिसला आहे ना, जायदाद आहे म्हणतात. किती पोरं आहेत?
हां, दोन पोरं आहेत, शेती करते.
एक पोरग काय करतं दुसरं, आणि एक मिलिटरीमध्ये आहे. हम्म. म्हणजे आहे बरं. आपण अं, मावशी को मावशी कुठल्या आहात तुम्ही? इकडे इकडे बोला, कुठं जात ना तुम्ही? कुठल्या नाव तरी सांगा.
सांगा मग.
आजारी आहेत वाटतं. मावशी तुमचं नाव काय?
माझं नाव रंजना परचुंडी, परळीच्या पलीकडं.
हम्म. कुठल्या? कुठं आहे ते परसुंड? मग ते आमच्याकडले नाव म्हणा की आमच्या जिल्ह्यातले, latur जिल्ह्यातले नाव.
हं, हं.
तिकडं कसं आहे पंकजा ताईचं वारं?
बरं आहे ना.
बरं आहे का? पंकजा पडल्या ना, आहे का नाही?
हं.
आता काय आहे चर्चा?
इकडं पडल्या पण तिकडं आल्या की.
तिकडं आल्या त्यांना दिलं एखादं, पण कसं आहे आता तिकडं मजा चर्चा?
मस्त आहे.
का तुमच्या परळीचं राजकारण खूप खतरनाक आहे हो.
हो, चांगलं आहे आमच्या इकडं.
संध्याकाळच्या बारा बारा एक एक वाजेपर्यंत निकालच लागत नाही तुमच्याकडे, आहे का नाही?
हो.
भयानक आहे. बाबा तुमचं नाव? तुम्ही कुठले?
आम्ही चिखलीचे.
इथं अहमद अहमदपूर तालुक्यातच येतात का?
हां हां, अहमदपूर तालुका.
काय करता आपण?
आम्ही सर्व्हिसला होतो, आता रिटायर झालो.
कशात कशात सर्विस?
पशुवैद्यकीय दवाखाना.
हां, दवा म्हणजे कर्मचारी होतात, म्हणजे बऱ्यापैकी अनुभव आहे म्हणा तुम्हाला.
हां, कर्मचारी.
कसं आहे आताचं राजकारणाचं सध्या?
हम्म.
खिचडी झाली का नाही?
मग खिचडी तर झालेलीच आहे.
खिचडी झाली आहे.
हम्म.
तुमच्याकडे हे babasahebpatil आमदार आहेत वाटतं ना तुमच्या?
हम्म.
कसा विकास केला तिकडे गावात, झाला का काय विकास?
हम्म. झालाय झालाय.
कर्मचारी म्हणलं की जरा जपून बोलावं लागतं आहे का नाही? रिटायर <laughs> आता तर काय रिटायर झालं त्याच्यामुळे काय विषय नाही.
नाही नाही, त्याच्यात काय, सगळे नाही नाही सगळे
हम्म. आता कर्मचाऱ्यांचे दिवस चांगले आलेत आहे का नाही? आज तुमच्या काळामध्ये नव्हते दिवस, पगारा वगैरे थकीत व्हायचे.
बरे आहेत सध्या. हां. हम्म. नाही नाही, पण सगळे ऑनलाईन केल्यामुळं सगळे स्ट्रिक आहे आता.
हम्म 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 हम्म.
आता आधीचे सारखं राहिलं नाही, घपळे करणं हे करणं.
हा,
ऑनलाईन केले ना मोदींनी, सगळ्यात चांगलं झालेलं आहे असं आहे.
सगळं हे मोदी सरकार आल्यावर ऑनलाईन ते झालं ना, त्याच्यामुळे.
हां, आणि तेव्हापासूनच विमा मिळायला लागला, शेतकऱ्याली हे मिळायला लागलं.
हम्म हम्म. तुमचं शेतीचं कनेक्टेड असेल, पशुवैद्यकीय म्हणलं की ते कनेक्टेड असेल.
हां, त्या ना कनेक्टेड आहे. हां.
की शेतकऱ्याचा वनवास किती दिवस चालायचा म्हणजे त्यांना? आता आता पाऊस पडला बघा, आता सोयाबीन काढणीला आला आहे का नाही?
हां, बरोबर. आता शेतकऱ्याचा शेतकऱ्याच्या मागे तर वनवास आहेच.
आता हे पाऊस पडला की झालं. हम्म हम्म.
हां, कायमचाच आहे असं आहे.
का कायमचाच
शेत हां, सुधारणा व्हायला पाहिजे.
मदत काय व्हायला पाहिजे, सुधारणा व्हायला पाहिजे.
हम्म.
मामा तुमचं नाव काय? जमतंय का बोला? नाव काय? का कर्मचारी आहात तुम्ही बी?
<laughs>
तुम्ही बी कर्मचारी आहात का? सध्या रनिंग कर्मचारी आहेत वाटतं.
रनिंग
कुठं होती तरी सांगा, राजकारण नाही बोलत आपण.
आपलं चिखलीमध्ये.
शेत आहे का? किती एकर शेती आहे?
आहे आहे.
दोन तीन एकर आहे, चार एकर.
काय म्हणजे बँकेत आहात का कुठं?
हा, शाळेवर, संस्थेवर.
जिल्हा परिषद शाळेवर संस्था. मग काय अडचण आहे? जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकाला अडचण.
कुठे बी अडचण असत्या, अडचण कुठे बी असते अडचण.
<laughs> हा, परमनंट.
खरं बोलायला कोणालाच अडचण नाही हो.
हा, आठ मला मी काय म्हणतोय, आपल्याला अधिकार आहे ना बोलायचा.
खरं बोलायला कोणाला अडचण नाही. हां, मग आपल्या वैयक्तिक अधिकार आहे ना.
हा हा. कुठल्या शाळेवर किती वर्षापासून करता?
माझा तीस वर्ष.
तीस वर्षापासून करता का? परमनंट आहेत. कितीपर्यंत शाळा आहे?
आठवी नववी तीन वर्ग आहेत.
कुठं? इथं ahamdpur तालुक्यातच आहे का?
हां, चिखलीमध्ये.
चिखलीमध्ये. आता हे latur ला जे हब झालाय, आता हे शाळेत यायलेत का ओले म्हणजे असं आता बरेच latur ला चाललेत, इकडे ऍडमिशन घ्यायचं आणि तिकडे शिकायचं, ट्युशन लावायचे,
मग आज काय तर करायचं आहे की
क्लासेस
क्लासेस.
आहेत की असते ते.
क्लासेस पॅटर्न आहे.
अहो अनेक अनेक विद्यार्थी ना ते शाळेतच येत नाहीत.
येत नाही, येत नाही.
फक्त काय करायचं, ते ऍडमिशन घ्यायचं आणि ट्युशन तिकडे जाऊन लावायचं.
हां. हम्म.
शिक्षकांनी काय शिकवायचं?
आता जस त्याच्या आवडीचा विषय पालकाच्या, पालकाला वाटायला लेकरू पास व्हावं, टक्केवारी घ्यावी, पण आपलं लेकरू कुठं चांगल्या ठिकाणी लागावं,
हां.
हां हां हां. म्हणून पैसा किती का जाणार पण तिकडे घालायचा, पण त्याचा बी दुरुपयोग
असं असं आहे ना ते.
हे फार
व्हायलाच की
नाही नाही, ते वाल्या करणारच आहे ना.
हे क्लासेस बंद करायला पाहिजे शासनानं.
शासनाने. प्रायव्हेट.
हां, बंद, प्रायव्हेट बंद करायला पाहिजे, कारण हे सगळी लूटमार चालू आहे.
हम्म हम्म. लूटमार चालू.
हां, असं आहे. त्याच्यामुळे नाही नाही त्याच्यामुळे इकडं शाळेमध्ये अं, शिकवणार ना शिक्षक, सगळे मुलंच येणार तर काय शिकवतील ते तरी.
किती मोठ्या मोठ्या बिल्डिंग झाल्यात बघा, शाळेत शिकवणार काय शिकवतील, बरोबर आहे.
सगळे तिकडं चालायला लागलेत. हे पॅटर्न बंद झाला पाहिजे. हे क्लासेसवाले लुबाडलेत सगळेली, असं आहे.
हो ना, लुबाड चालू.
लूट लुबाड.
हे वास्तविक
आता तुम्ही सांगा, या- या- ह्याला मेडिकलला लागणारे हे ते पोरांचे पेपर फुटले, नेटचे पेपर फुटले.
हम्म, हम्म, हम्म. नीट नीट चेक कसे हां, हो ना, प्रायव्हेटवालेच ना.
हां, मग हे कोण फोडाले?
हम्म, हम्म, हम्म.
प्रायव्हेटवालेच फोडाले. तर हे गोरगरिबांनी कुठं जायचं? जे पैसेवाले जे पैसेवाले आहेत ते पैसे तीन ती तीस तीस लाख वीस वीस लाख देऊन पेपर विकत घ्यायले.
आमाप आमाप संपत्ती झाले.
तर पण ह्या गरिबांनी काय करायचं?
हम्म, हम्म, हम्म.
गरिबाची मरायला लागलेत ना.
हम्म, हम्म.
हे एम पी सीचा पॅ पॅटर्न बदलायला पाहिजे.
बदलायला पाहिजे.
हां, जे जेवढे विद्यार्थी जितके पेपर दोन आणि तीन काढायला नाही पाहिजे, शंभर दोनशे पेपर काढायला ते तेवढे वेगवेगळ्या विभागाला दिले पाहिजे, म्हणजे पेपर फुटणार नाही.
हम्म, हम्म.
ह्याची सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे सरकारनं सगळ्यांनीच.
हम्म, हम्म.
आणि हे ब हे धंदे बंद करायला पाहिजे.
मी एक बंद करायला पाहिजे, हे प्रायव्हेट बंद झालं पाहिजे.
हां हां.
बाबा मी एक तुम्हाला तो साधा प्रश्न होता. आम्ही जेव्हा लहान होतो का, आता तेवढा मोठा नाही झालो पण लहान होतो का, तेव्हा शिक्षक मारायचे आम्हाला, बरोबर का? तेव्हा आम्ही घरी सांगायचो, तेव्हा आमचे पालक यायचे नाही. आता कसं आहे आताचं वातावरण?
आता मारायचंच नाही.
आता बंदी आहे आता मारायला.
बंदीच आहे, बंदी तर आहे, पण दापायचं पण आता बंदी आहे का असं?
शासनानं शासनानं काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही ना, काहीच नाही.
म्हणजे अभ्यास बी कर म्हणायचं नाही, फक्त शिक्षकाने यायचं, शिकवायचं आणि निघून जायचं.
शिकवायचं नाही म्हणतात बरं का.
मग त्यांनी त्याचे काही दिलं
हान हाणावं तर त्याची परवानगी नाही शिक्षकाला मारायची.
हम्म. नाही, जोऱ्याने बोललं तर आता बोलू देणार ना पालक.
नाही बोलू पालक बोलू
ते अर्धवट असतात
हम्म, हम्म, हम्म.
देणार, लेकरं बोलू देणार,
पालक काही ते काय.
हम्म, हम्म.
लेकरं बोलू देणार.
मित्र आहे नाही नाही.
असं.
हे आपण काही लोकांना बोलतोय, काही लोकांच्या प्रतिक्रिया घेत असतोय, विचारणा.